ते दिवस गेले जेव्हा मजूर शेतात घाम गाळत होते. आज तेच मजूर, फक्त पोशाख बदलले आहेत. हातात फावडं नाही, आता माऊस आहे. मातीऐवजी स्क्रीन आहे. आणि शेत नाही, तर सर्व्हरवर उगवतो त्यांचा घाम. हेच आहेत आजचे डिजिटल शेतकरी, IT क्षेत्रातील मजूर. मोठ्या नावांच्या मागे लपलेली थकलेली माणसं. नाही, आणि वेळ त्यांचा राहत नाही. “वर्क फ्रॉम होम”चा गजर सगळीकडे. बाकीच्यांसाठी ऑफिस म्हणजे दुसरं घर नाही, तर अखंड युद्धभूमी. कधी क्लायंटचा दबाव, कधी मॅनेजरचा ईमेल, तर कधी नोकरी गमावण्याची भीती. शेतकऱ्यांवर, उद्योगपतींवर. पण या डिजिटल शेतकऱ्यांकडे कोण बघणार? ना युनियन, ना आवाज, ना संरक्षक. कंपन्या म्हणतात “Employee is our asset”, पण खरेतर कर्मचारी हे use and replace अशा नात्याचं साधन बनले आहेत. मोठ्या जाहिराती, चमकदार करिअरच्या गोष्टी — पण आतली वास्तविकता म्हणजे थकलेली आत्मा, झोपेशिवाय डोळे आणि.